प्रज्ञाच्या नातेवाईकांचा आरोप, प्रज्ञा कांबळेचा अपघात नसून घातपात, दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. कोल्हापुरात आज वंचित बहुजन आघाडीसह नातेवाईकांचा विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालयावर मोर्चा. जिल्हा परिषद आवारातच पोलिसांनी मोर्चा रोखला. मुलीच्या न्यायासाठी आई वडिलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ. कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातल्या कुरुकुली भोगावती बस स्टँडवर दोन महिन्यांपूर्वी महाविद्यालयीन तरुणीचा अपघाती मृत्यू झाला होता. मात्र हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप मुलीच्या नातेवाईकांनी केलाय. प्रज्ञा कांबळे या तरुणीचा कॉलेजसमोर असलेल्या बस स्टॉपजवळ अपघात झाला होता. मात्र हा घातपात असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडी आणि प्रज्ञा कांबळे हिच्या नातेवाईकांनी केलाय. दरम्यान प्रज्ञा कांबळे हिच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यासाठी आज कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयापासून कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या कार्यालयापर्यंत मोर्चा सुरू झाला. मात्र पोलिसांनी हा मोर्चा जिल्हा परिषद आवारातच अडवला. अपघात करणाऱ्या संबंधित तरुणांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. शिवाय पोलिसांकडून हे प्रकरण दडपलं जात असल्याचा आरोप देखील नातेवाईकांच्याकडून करण्यात आला. यावेळी पोलीस प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर आपल्या मुलीच्या न्यायासाठी आईवडिलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आल्याचं पाहायला मिळालं. शिवाय त्यांना यावेळी हुंदकाही अनावर झाला होता.
माझं नाव तुकाराम कांबळे, मी प्रज्ञाचा मामा. प्रज्ञाचा ज्या दिवशी जी घटना घडली त्या दिवसापासून सगळे मॅनेज झाल्यासारखं आम्हाला म्हणजे तिथपासूनच संशय होता. आम्ही पाठलाग करत असताना पोलीस तपासामध्ये असं आम्हाला आढळून आलं की पोलिसांनी अतिशय ते नारो नॉर्मल अपघात झालेला आहे अशा दृष्टिकोनातून बघितलं आहे. समोर एवढे खड्डे असताना आरोपी गाडी सुसाट चालवतात आणि त्या मुलींच्या अंगावर घालून त्या मुलगीला मारतात. जर ह्यो गुन्हा जर तुम्ही ॲक्सिडेंट म्हणून बघत असाल तर आम्हाला हे मान्य नाही, कारण का आमच्या मुलगीचा घातपात झालेला आहे. आम्ही मध्ये पोलिसांना ज्यावेळी आम्ही भेटत होतो त्यावेळी पोलिसांनी आमचं फोन न उचलणे, आम्हाला जे काय कागदपत्र पाहिजे होती ते रिपोर्ट देताना बऱ्याच वेळा आम्हाला महिना एक महिना लावला, टाळाटाळ केली आणि तपास अधिकाऱ्यांचं पूर्ण तपास अतिशय मॅनेज झाल्या प्रकारे आमचा कुटुंबांचा संशय आहे. आणि जर प्रज्ञा कांबळेला जर न्याय मिळाला नसेल तर परत आम्ही जर आता जे मोर्चाच्या संदर्भात जे तुम्हाला दिलेलं आहे तर पुढं आम्ही आत्मदहन सुद्धा करू शकतो. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचं कुटुंब आवाज उठवतच राहणार. आरो आरोपींनी कडक शासन झालं पाहिजे. गुन्हे सॉफ्ट कलम लावलेले आहेत तर कडक कलम लावले पाहिजेत. ह्या देशातील मुलींनी शा कॉलेज करायची का नाही? जर कॉलेजवरती जर शिस्त नसेल, आरोपी असे जर कॉलेजवरती ॲक्सिडेंट करत असतील तर मोकाट जर यांना सोडत असतील तुम्ही तर मुलींनी सावित्रीच्या लेकीने शिक्षण घ्यायचं का नाही हा प्रश्न संभ्रम अवस्थेमध्ये आहे. आणि मला बरेच वेळा प्रज्ञाचा मामा म्हणून ज्यावेळी मुली ओळखतात त्यावेळी माझ्याकडे ह्या तक्रार येतात. वैयक्तिक मुली तक्रार करत नाहीत. तुम्ही प्रत्यक्ष जर मीडियाने हे उचललं, एवढा मीडिया होऊन सुद्धा जर सॉफ्टमध्ये जर हे अपघात बघत असतील तर आवाज दाबण्याचा प्रकार आहे.
या तीन महिन्याच्या काळात तुम्हाला धमकीचे फोन आले,
नातेवाईकांना धमकीचे फोन झालेले आहेत.
कोणाकडून आले, कोण कोणता दबाव आहे तुमचा?
आरोपींच्या कुटुंबियांकडून अ, नातेवाईकांना धमकी आलेली आहे. तुम्हाला दाखवतो वगैरे. अट्रॉसिटीखाली आम्हाला मुलगीच्या बहिणीनं नंतरनं जेव्हा अपघात झाल्यानंतर नंतरनं सांगितलेलं आहे की त्या मुलगीच्या मनामध्ये भीती होती आणि तिनं तिला व्यक्त केली होती, आम्हाला कुटुंबांना व्यक्त केली नव्हती. आणि तिनं भीती अशी सांगितली होती की कॉलेजमध्ये छेडछाड होती आणि बरेच प्रमाणात तिनं सांगितलेलं होतं आणि तेच त्या मुलीवरती पाळत ठेवून हा जो घातपात आहे तो कडले केलेला आहे असा आमचा कुटुंबांचा ठाम विश्वास आहे.
या तीन महिन्याच्या काळात कॉलेज प्रशासनानं तुम्हाला काय मदत केली?
काही काही मदतीचा प्रकार जे आहे आम्हाला बऱ्याच वेळा आम्हाला टाळण्याचा प्रकार केलेला आहे, साईट मारण्याचा प्रकार केलेला आहे आणि ह्याच्यामध्ये मोठा हस्तक्षेप असण्याची शंका आहे असं आम्हाला वाटते. राजकीय राजकीय पण हस्तक्षेप आहे, पोलीस प्रशासन पण आहे, सगळ्या गोष्टी मॅनेज झाल्यासारखं आम्हाला वाटते. कारण का आमच्या मुलगीचा एवढा मोठा घातपात झालेला असताना आम्हाला जर त्याचा पाठलाग करायला तीन महिने आम्ही झगडतोय सर.
या तीन महिन्यादरम्यान तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेला, अधिकाऱ्यांनी तुम्हाला कशी वागणूक दिली?
अधिकाऱ्यांनी आम्हाला आरोपीसारखी वागणूक दिली सर. आमचं फोन उचललेले नाहीत, पाच पाच वेळा आम्ही फोन लावले, त्यांनी फोन आमचं उचलले नाहीत. आमचं स्टेटमेंट घेण्यासाठी आम्ही स्वतःहून फोन करत असताना देखील आमचं त्यांनी फोन उचललेले नाहीत आणि गुन्हा दाखल करायला टाळाटाळ करतात. आणि ज्यावेळी तपास केलाय, स्थानिक तपास केलाय, तो तपास सर त्या ठिकाणी टायरचं वन नाहीत असा तपास केलेला आहे, एकदम सॉफ्ट तपास केलेला आहे, क्रॅचेस काय आढळलेले नाहीत असा त्यांचा तपास आहे.
तपासावर तुम्ही समाधानी आहात का? काय सांगा?
समाधानी नाही आहात.
आतापर्यंत काय झालं?
काहीच झालेलं नाही.
काय म्हणणं आहे तुमचं माना?
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
तपासात कोण तुमच्यावरती दबाव आणते का?
तपासावा दबाव पोलीस हे ते आणतात.
काय म्हणतात? काय सांगितलं?
करता आम्ही तपास करायला लागलोय असं म्हणून सांगायला लागले.
आता काय मागणी आहे?
आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही
मिळत नाही तो श- हे जागेवरून हलणार नाही आम्ही.
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.